सर्व माझ्या सहकाऱ्यांना खूप अडचणी पार करून आज आमचे हे मंदिर उभं राहिलं आहे. हे मंदिर उभं करताना पालकमंत्री जे व त्यांचे चिरंजीव मोठे मोठे भाषण करतात, मला त्यांना विचारायचं आहे की लोणी खुर्द मधील मारुती मंदिर उभं राहत राहण्यासाठी आपण पालकमंत्री आहात, आपण मंत्री आहात महाराष्ट्राचे, आपले चिरंजीव सगळीकडे भाषण करतात, आपण या लोणी खुर्द गावच्या मारुती मंदिराला किती निधी दिलेला आहे हे त्यांनी सांगावं. लोणी खुर्द गाव फक्त शे लोणी खुर्द गावच्या जमिनी फक्त शैक्षणिक संस्था उभ्या करण्यासाठी, कारखाने उभे करण्यासाठी, प्रवरा मेडिकल ट्रस्ट उभे करण्यासाठी तुम्हाला हव्या असतात. तसेच मतदान करण्यासाठी मतदार हवे असतात, पुन्हा परमनंट चमचेगिरी करणारे चमचे हवे असतात. पण लोणी गाव हा सर्व सुविधांनी युक्त व्हावा, लोणीची मंदिरे, लोणीमध्ये कॉम्प्लेक्स उभं राहावं, लोणी खुर्द सुजलाम सुफलाम आदर्श गाव व्हावं, असं जर तुम्हाला वाटत असतं तर तुम्ही आमच्या मारुती मंदिराला निधी दिला असता, परंतु ते काम काय थांबलं नाही. असं असतं, ज्याने ठरवलं ते पूर्ण होतच. गावचं काम पूर्ण झालं, पण प्रत्येक गोष्टीत अडथळा निर्माण करून आणखीन तो प्रश्न कसा बिकट होईल याच्याकडे आपण लक्ष, आपण त्याचा पाठपुरवठा केला. निधी कसा आमच्यापर्यंत येणार नाही याच्यासाठी आपण खूप गोष्टी केल्या. मला हे पण म्हणावंसं वाटतं की आज आपण भाषणामध्ये सुजय विखे पाटील नेहमी म्हणतात की मा माझे वडील नामदार साहेब सत्तर हजार मतांनी विजयी झाले. पक्ष कुठलाही असो, काही असो, परंतु जनतेने आमच्यावरचं प्रेम, आमच्या घराण्यावर दाखवलेला विश्वास, त्याच्यामुळे माझ्या वडिलांना इतकी मतं पडले. मग जर तुम्ही समाधानी आहात तर शिर्डी मतदारसंघात ठिकठिकाणी तुम्ही जाता, शिर्डीला जाता, साकुरीला जाता, सावळीवीरला जाता, श्रीरामपूरला जाता, संगमनेर भागात जातात, तिथल्या मतदारांचे आभार मानायचे सोडून दमबाजीची भाषा का वापरता? एका एकाकडे पाहून घेईल, मी कुणाची उधारी ठेवत नाही, मी हिशोब चुकता करतो, गद्दारांना माफी नाही, कुणाला गाडलं जाईल. मग जर तुम्ही समाधानी आहात, सत्तर हजार मतं ही तुमच्या कामाची पोच पावती आहे, तर मतदारांचे आभार मानायचे सोडून दमदाटीची आणि दादागिरीची भाषा का वापरतात? तुम्हाला कुठंतरी खुपतंय, तुम्हाला कुठंतरी टोचतंय, शल्य आहे का? आपण चाळीस वर्षापासून आपल्याकडे सत्ता असताना, आपले कुटुंबीय विविध पदांवर असताना एका शेतकरी महिलेला चौऱ्याहत्तर हजार मतं पडले, हे तुम्हाला खुपतंय म्हणून तुमची दमबाजीची आणि दादागिरीची भाषा चालू आहे असं मला वाटतं.
मी तुम्हाला सांगते, आमच्या गावामध्ये ते म्हणतात दहशतवाद नाही, दहशतवाद नाही, परंतु अतिशय दहशतवाद. माझे छोटी उदाहरणं देते, माझे एक स्नेही असतील किंवा त्यांचे आमचे जुने ऋणानुबंध असतील, त्यांनी माझी सरचिटणीसपदी निवड झाल्यानंतर फ्लेक्स लावला एका गावात, तर आपण त्याचं पाटपाणी बंद करून टाकलं. आणि तुम्ही म्हणतात की मी असं राजकारण करत नाही, विधायक गोष्टी करतो. आता गावातील साधं उदाहरण देते, लोणी खुर्द गावामध्ये आमच्याकडे साई पारायण होतात, त्यांचेच गट असतात, एक दोन त्यांचेच कार्यकर्ते असतात. पण मला म्हणायचं, इथून मागे ज्या वेळेस मी विधानसभेला उभी नव्हते त्यावेळेस या पारायणाला मीही जायचे, आवडीने ते माझ्या बरोबर फोटो काढायचे. परंतु मी विधानसभेला उभी काय राहिले तेव्हापासून ते मी जर त्या पारायणाला गेले तर करंट बसल्यासारख्या माझ्यापासून सगळे कार्यकर्ते लांब पळतात. चुकून आपला फोटो जर काकी बरोबर आला आणि तो फोटो जर तिथे पोहोचला तर काय होईल? महिला भगिनी, तुम्हाला तो शोलेचा डायलॉग माहितीये, शोलेमध्ये तो म्हणतो बेटा सोजा नाही तो गब्बर आ जाएगा. तर माझ्याकडे माझ्या शुभे मला शुभेच्छा देण्यासाठी किंवा भेटण्यासाठी जेव्हा लोक येतात विशेषतः गावामध्ये, तर तो माणूस म्हणतो बेटा पहिले इधर उधर देख, बेटा पहिले इधर उधर देख, चमचा फोटो निकालेगा, जनसेवे का बुलावा आ जाएगा. अशा पद्धतीचं वातावरण आहे तुमचं. तुम्ही भाषण करता की आम्ही समाजाने आमच्यावर प्रेम केलं, समाज आमच्या पाठीशी आहे, मग ही दहशत कशासाठी? तुम्ही लोकांचे हात दगडाखाली आहे. तुम्हाला सांगते, कोणाचे बँकेचे प्रकरण असते, कोणी कारखान्यात नोकरीला, कोणी शैक्षणिक संस्थेत नोकरीला, म्हणजे लोकांचं कुटुंब अवलंबून आहे तुमच्या. ह्या ज्या सहकारी सहकारावर उभ्या राहिलेल्या संस्था आहे त्याच्यावर तुमचेच लोक, तुमच्याच घरातल्या व्यक्ती आहे. आणि आपण जर कुठं नजरेस आलो, आपला नजरेस आलो तर आपल्याला अडचण निर्माण होईल, आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, म्हणून लोक ऐकून घेतात. ही गोष्ट कधी लक्षात ठेवा. पुन्हा एकदा मी हेही सांगेल की ज्या वेळेस ही निवडणूक झाली त्यावेळेस गावातील अनेक तरुणांनी मला मदत केली, अनेक वयोवृद्ध लोकांनी लोक माझ्या पाठीशी उभे राहिले आणि इतका राजकीय विरोध असतानाही भरभरून मतदान केलं. तुम्ही म्हणता आम्ही निवडून आलो, कितीतरी प्रलोभने, कितीतरी गोष्टी तुम तुम्ही दिल्या, हे सगळे लोक कुजबुजतात आणि हे खरंय. आमचे नेते काँग्रेसचे राहुल गांधींनी जो प्रश्न, जो संसदेत आवाज उठवला त्याच्यात खूप तथ्य आहे. आणि तुम्ही तुम्हाला तुमच्या मतदारांना मी प्रत्यक्ष पकडले, अहिल्याबाई शाळेमध्ये मी प्रत्यक्ष विद्यार्थी आणि विद्यार्थिनी पकडले तरी कुठलीही कारवाई झाली नाही. सुजय विखे पाटील म्हटले की मी सर्व सर्वांना आमची गरज आहे. सर्व लोक आमच्या पाठीशी आहेत. विरोधक हा विरोधक हे कामापुरते आहेत, परंतु तसं नाहीये. आज मला काँग्रेस पक्षाने जे मोठं पद दिलं, मानाचं स्थान दिलं, माझ्यावर जो विश्वास दाखवला, आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी माझी निवड करून एका महिलेला काम करण्याची संधी दिली. भविष्यात कितीही अडचणी आल्या, कितीही संकटे उभी राहिली तरी मी पक्षाशी एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्ष वाढवण्याचे काम निश्चितच करणार आहे. आज काँग्रेस पक्षामध्ये जे मरगळ किंवा जे सगळ्यांना वाटतं असं असतं, एखादे उंदरं असतात ना, ते नाव हे झाली की उड्या मारून लगेच दुसरीकडे जातात, परंतु आपण एकनिष्ठ आहोत. आपण सर्वजण काँग्रेस पक्षाच्या मागे निश्चितच उभे राहू. दादा, तुम्ही सुजय विखे पाटील भाषणात म्हणतात की मी म्हणजे भाषणात म्हणतात की मी कुठेही कुठल्याही विरोधकाला त्रास देत नाही, आमचं काम बोलतं, परंतु ठिकठिकाणी जे जे माझे सहकारी आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर तुम्ही त्रास दिला, दहशतवाद निर्माण केला. हे ही गोष्ट खूप म्हणजे ही गोष्ट लक्षात येण्यासारखी आहे. तरी आपण सर्वांनी माझा जो नागरी सत्कार ठेवला, मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आज मी जी काय आहे ती काँग्रेस पक्षाने मला जी उमेदवारी दिली, महाराष्ट्रात नाव दिलं आणि मी मोठ्या हिमतीने आणि कष्टाने उभी राहिले आणि सर्व शिर्डी मतदारसंघातील नागरिकांनी मला भरभरून मतदान केलं. माझ्यावर जो विश्वास दाखवला, थोडं बोलताना चुकेल पण काम करताना मी चुकणार नाही, हेही लक्षात घ्या. आज खूप दिवसांनी मी व्यासपीठावर उभी राहिले, हेही खूप महत्वाचं आहे. थोरात साहेब, तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला मी तडा जाऊ न देता तुमचा विश्वास सार्थ ठरवेल व तुमच्या काँग्रेस पक्षासाठी खंबीरपणे उभी राहील अशी आशा व्यक्त करते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.